मी ना करायला गेले ना, लिरिक्स डोक्यात येत आहेत, एक स्टेप आठवते, पुढची स्टेप विसरून जाते. प्रयत्न करणार आहे की चांगल्या पद्धतीनं करेन. Let's see. हे जास्त इम्पॉर्टंट आहे, प्रायोरिटी आहे माझी, कारण पुन्हा माझ्या बाळाला भूक लागू शकते. जमलं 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 <laughs> जमलं. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही विचार करत असाल की आज मी या गेटअपमध्ये का आले, म्हणजे साडीमध्ये का आले, तर त्याचं एक कारण आहे, जे की आज मी स्वतःला एक चॅलेंज दिले, जे साडीमध्ये म्हणजे साडी नेसून त्याच्यावरती डान्स करायचं. आणि ते तर तुम्हाला माहिती आहे आता जे ट्रेंडिंगमध्ये गाणं आहे, sanjurathod त्यांचं एक गाणं आहे गुलाबी साडी, त्याच्यावरचं एक मला शॉर्ट बनवायची होती. तर खूप दिवसापासून माझी इच्छा होती की बनवायची, शॉर्ट बनवायची, आणि त्याची प्रॅक्टिस अजून काही झालेली नाही आहे, थोडीफार मी केलेली आहे काल पण. तर आज म्हटलं चला आज आपण शूट करूया, आणि म्हणून मी रेडी झाले, साडी नेसले, आता फटाफट आवरते आणि शॉर्टचं परत एकदा ट्राय करते कशी बनते, कारण काल मी बराच वेळ प्रयत्न केला, खूप वेळ प्रयत्न केला, पण ते असं काय प्रॉपर झालं नाही माझ्याकडून. तर आता म्हटलं आज पुन्हा एकदा प्रयत्न करून बघूया कशा पद्धतीनं होतंय. तर आता मी सर्वात आधी आवरून घेते माझं, अगदी थोड्या वेळातच आवरेन आणि मग माझं झालं, पटकन होईल. आणि तर मग थोडासा मेकअप, साडी नेसली म्हणजे थोडासा मेकअप तर जरुरी आहे, खूपच असं गबाळासारखं नाही जाऊ शकत आपण ना. बरोबर. मी शूट करते आणि इथं माझं बाळ बघा खेळत बसले. एक मिनिट बाळ, जा बाबांच्याकडे. केस विंचरतो, बाहेर जाऊन आवरते पटपट. तर आता हे फाउंडेशन नाहीये, हे सनस्क्रीनच आहे, पण याने ना थोडासा काय म्हणतात मॅट जेल असं हे आहे, कारण मी फाउंडेशन शक्यतो लावतच नाही, जे काय आहे ते सनस्क्रीन आणि पावडर या दोन गोष्टी लावल्या की माझा मेकअप झाला. ॲडिशनल काहीसुद्धा शक्यतो लावतच नाही मी काहीच.
मी जे करते त्याला ॲक्च्युली मेकअप म्हणताच येणार नाही, कारण एवढे 2-3 गोष्टी कोण लावतं मेकअपमध्ये, खूप जास्त लावल्या पाहिजेत ना. जा बाहेर, बाबांकडे जा. आणि पावडर. आता बांगड्या, कारण साडी नेसली की बांगड्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्याशिवाय तो लुक चांगला नाही दिसत. साडीवरती बांगड्या हवेतच. ॲक्च्युली खूप लेट झालं आहे, कालही असंच झालं. काल मी असं आवरले, एवढं साडी नेसली, सगळे रेडी झाले आणि प्रॅक्टिसमध्ये खूप टाईम झाला. आणि नंतर जेवणही बनवायचं असतं संध्याकाळी, शर्विलला पण भूक लागते आणि थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे आज मी थोडं लवकर आवरते. तर हा मध्ये मध्ये येतोय, त्याच्यामुळे नाही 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 ते नाही ते नाही, इयरिंग. ओके, वॉच, त्याच्यानंतर इयरिंग. एवढ्या स्पीडने मी आवरायला लागले ना, कारण ना नंतर खूप जास्त उशीर होतो आणि बाकीची सगळी कामं खोळंबतात. चला आता थोडंसं काजळ, एकदम थोडंसं. मी ना लिपस्टिक अशी डायरेक्ट लावतच नाही, हातानेच लावते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं टिकली. टिकली तर मला प्रचंड आवडते. म्हणजे ऑफिसला होते तेव्हा पण मी ना जीन्स असेल तरी टिकली लावायचे, मग सगळे हसायचे मला की अरे ही काय जीन्स असेल तरी ही टिकली लावते. पण मला काही जणांनी अशी कॉम्प्लिमेंट दिलेली की विदाऊट टिकली तू छान नाही दिसत, तर नेहमी टिकली लावत जा, कारण टिकलीमध्येच एखादी मुलगी असेल ना तिचं जास्त सौंदर्य खुलून येतं असं म्हणून, म्हणजे मी तर म्हणेन ती जास्त सुंदर दिसते टिकलीमध्ये. तर मला इथे गुलाबी कलर हवा आहे. ओके, सापडले. तर छोटी टिकली आहे, इथे आली टिकली. ओके, आणि आता मी झाले रेडी. इकडे आण शर्वी.
आता शर्विलचा दंगा सुरू होतोय, त्याला पटापट मी आता ना काहीतरी खायला देते बनवून आणि मगच प्रॅक्टिस करावी लागणार मग, कारण ना हा काहीच करू नाही देणार. आणि मला माहिती आहे काल खूप लेट उशीर झालेला, तर आजही उशीर लागू शकतो, त्याच्यामुळे मला परत जेवणही बनवायचं आहे. पटकन आवरते आणि म्हणजे पटापट होईल. ओके, झाले रेडी. आता त्याचं बघते आधी, त्याच्या खाऊचं बघते. थांबा, बनवते, चालू आहे. एक मिनिट, भाजेल, गरम आहे.
शर्वीर.
एक मिनिट बाळ, इकडे ये, इकडे. झाला खाऊ रेडी. एकच मिनिट. झाला, हो झाला. चला पाणी घ्यायचं आणि खाऊ खायला बस. थंड झालं की थोडंसं घट्ट होईल.
D D.
मी रेडी तर झाली आहे, पण मला माहीत नाही कसा डान्स होणार आहे. पण मी 100% नाही, माझे 200% देणार आहे, कारण हे चॅलेंज मी ॲक्सेप्ट केलं आहे. बघूया. मी ते लॅपटॉपवरती गाणं लावलं आहे. स्वप्नील आहेत आता, ते ना शर्वीला खाऊ पिऊ घालतायत, कारण ना तो परत उपाशी राहायला नको, तर त्याला मी बनवून दिलंय खाऊ. आता तो जेवतो तो पण मी माझं प्रॅक्टिस करते. आणि जर ही शॉर्ट चांगली बनली, म्हणजे असं मला वाटलं की आलं की ओके आहे, की अपलोड करू शकतो, तर मी नक्की ही शॉर्ट अपलोड करेन. बघूया.
स्वप्नील आहे, त्यांनी खाऊ वगैरे चारलेलं आहे त्यांना. आता ते शर्विल पण आता गाणी बघत शांत बसेल, म्हणजे ॲटलिस्ट त्याचं खाण्यापिण्याचं टेन्शन नाही आता. थोडंसं त्याला भूक वगैरे लागणार नाही लगेच, तोपर्यंत मी माझं काम उरकते. तर मी इथे लॅपटॉपवरती ना सॉन्ग प्ले करून मग रिहर्सल करणार आणि बघूया आता कसं होतंय. रिहर्सल करते, चांगलं झालं की मग पोस्ट करायचं. मी ना करायला गेले ना, लिरिक्स डोक्यात येत आहेत, एक स्टेप आठवते, पुढची स्टेप विसरून जाते. म्हणजे स्टेप्स लक्षात आहेत पण करताना ना विसरत आहे. तर ना खरोखर हे रे डान्स वगैरे करतात ना, ते खूप डिफिकल्ट, म्हणजे ना प्रॅक्टिस पाहिजे त्याला, त्याशिवाय असं लगेच नाही येत. खरं तर जसे ना बाथरूम सिंगर असतात ना कोणी की फक्त बाथरूममध्येच गाणी म्हणतात, तर मी आहे ती रूम डान्सर आहे. म्हणजे ऑनेस्टली मला असं स्टेजवर वगैरे मी अजूनपर्यंत कधी डान्स नाही केला, पण हां एकांतात एकटी असताना मी भरपूर नाचले, भरपूर डान्स केला. कारण माझ्यासाठी एक्सरसाइज, व्यायाम करण्याचं तेच एक हे होतं की नाचायचं, डान्स करायचं, म्हणजे खूप खूप डान्स करायचा, त्याच्यातूनच व्यायाम होतो. आणि ना लहानपणापासून मला हौस होती, क्लासिकल शिकायचं होतं मला, भरतनाट्यम, कथ्थक वगैरे शिकायचं होतं. पण कसं झालं ना, त्यावेळेला एवढे क्लासेस अवेलेबल नव्हते जेव्हा मी लहान होती तेव्हा. मग ते कसं झालं, नंतर एकदा स्कूल झाल्यानंतर कॉलेज, मग डिग्री आली माझी. मग अशा ना आपले जे छंद असतात ना ते कुठेतरी मागे राहून जातात आणि परत त्याच्यामध्ये आपण सहसा जात नाही. तर माझाही जो डान्स करायचा जी आवड होती ती या निमित्ताने मी पूर्ण करून घेते. आणि आता मला कळतंय, म्हणजे ॲक्च्युली कसं असतं ना, जेव्हा तुम्ही एकटेच डान्स करता ना त्यावेळेला तुम्हाला कोणी करेक्ट करायला नसतं, म्हणजे तुम्ही फक्त नाचत राहता.
मग त्याच्यातून चांगलं वाईट नाही, पण हा डान्स केला तर एक्सरसाइज होते, ती खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपण दुसऱ्यासाठी डान्स करत नाही, पहिली गोष्ट स्वतःसाठीच करतो. आणि मी हे आत्तापर्यंत जो केला आहे स्वतःसाठीच केला आहे. पण हा आवड, छंद म्हणजे लहानपणापासून खूप जास्त आवड होती, अजूनही आहे. पण हा स्टेज फिअर म्हणतात ना, किंवा लोकांसमोर नाही, आता कॅमेरासमोर नाही आहे, तर आता मला कॅमेरासमोर खूप म्हणजे पहिल्यांदाच डान्स करते. तर आता बघूया, प्रयत्न करणार आहे की चांगल्या पद्धतीनं करेन. Let's see. तर आता इतकं गरम होतं ना, आणि मी तुमच्याशी बोलते तर ना गरमीने ऑलरेडी खूप हे होतं. मी टिश्यू पण आणून ठेवलेत कारण ना थकायला होते. आणि अजून एक गोष्ट की जेव्हा आपण असं म्हणतो ना, यांनी खूप छान डान्स केला, त्यांनी छान डान्स केला, पण खरोखर म्हणजे लक्षात आता येते मला की एकांतात डान्स करणं आणि कॅमेरासमोर डान्स करणं याच्यात खूप मोठा डिफरन्स आहे. कारण तुम्हाला सेम टाईमला तुम्हाला तुमचे फेशियल एक्सप्रेशन चांगले असायला हवेत, बॉडी लँग्वेज चांगली असायला हवी, लिरिक्स जे आहेत ते गाणी वाजतात त्याच्याप्रमाणे तुमच्या मुवमेंट व्हायला पाहिजेत, हालचाली तशाच व्हायला पाहिजेत. आता मी तर करते हे माझ्यासाठी करते, म्हणजे मी अशीच करते. <laughs> मला इथे कुठे कॉम्पिटिशनला नाही जायचं, मी काय अशीच करते डान्स. सो ठीक आहे, चालता येईल. पण जेव्हा असे कॉम्पिटिशन्स असतात त्यावेळेला तुमचे छोट्या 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 गोष्टी बघितल्या जातात ना, तर तसंच आहे. तर याच्यासाठी मी ही प्रॅक्टिस का करते की इतक्या दिवसांनी म्हणा, म्हणजे पहिल्यांदाच करते तर थोडासा तरी चांगला यावा या उद्देशानं करते. बघूया आता परत मी पुन्हा मी रिहर्सल करते, जोपर्यंत चांगलं येत नाही तोपर्यंत करायचं आहे मला.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ. पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा.
जमलं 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 <laughs> जमलं. काल पण मी असाच ट्राय केलेला आणि ना प्रामाणिकपणे काय सांगते की मला ना एकटी करायला लागलं ना व्यवस्थित होत होतं. आणि ना स्वप्नील आहेत, मी त्यांना इथं बसवलेलं की ऑफिसचं काम करता करता प्लीज कॅमेरा होल्ड करा किंवा बसा बघा, कारण फायनल डिसिजन त्यांचा असणार. म्हणजे त्यांनी ओके दिलं ना ग्रीन सिग्नल की हा छान जमले, अपलोड करू शकते, त्यावेळेलाच मी अपलोड करणार, अदरवाईज मी करणार नाही.
तर आता एकदा मी बघते, चांगलं झालं असेल तर फायनल करायचं आणि नसेल झालं तर अजून थोडीशी प्रॅक्टिस करायची. इतकं एवढा ना फॅन चालू आहे तरी पण इतकं म्हणजे फॅनचं स्पीड पण आहे थोडंसं, मी एक ना कमी ठेवलं, पण एवढं फॅनचं स्पीड चालू असताना देखील प्रचंड घाम येतो, येणारच खूप जास्त कंटिन्यू तेच तेच. आणि हार्डली 10-20 सेकंदाचा आहे तरीसुद्धा त्याच्यामध्ये एवढी मेहनत करावी लागते. तर प्लीज माझी मेहनत बघा ही, आणि जर आवडला तर video नक्की त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आता मी फायनल एकदा चेक करते मला जमतंय की नाही, आणि मग डन करायचं.
पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ.
आता घड्यात वाजलेत 7:15, म्हणजे एवढा वेळ झाला मी प्रॅक्टिस करते. फायनली आता माझं झालेलं आहे, म्हणजे शूट वगैरे करून शॉर्ट पण तयार केलेली आहे. ऑलमोस्ट 2 तास झाले मी प्रॅक्टिस करते आणि फायनली झालेलं आहे आता सगळं. तर आता किती वाजले घड्यात वाजलेत 7:15 वाजून गेलेत आणि आता यांना पण भूक लागली असेल. सो आता मी जाते जेवण करते आणि आजचा ब्लॉग आता इथेच थांबवते. माझा डान्स आवरून झाला म्हणजे प्रॅक्टिस, आणि आता शर्विलाला इथे त्रास द्यायला. चल बाय. नाही नाही, लॅपटॉप आहे, लॅपटॉप आहे. इथे आता मी कांदा कट करून घेतला, तर जास्त घेतला कारण मला ना इथे बटाट्याची आमटी पण फोडणीला टाकायची आहे आणि लगेचच अंडा भुर्जी करायची आहे. सो मी एकदमच कट करून घेतला. आता फटाफट एका गॅसवर आमटी एका साईडला आणि एका साईडला भुर्जी अशी बनवून घेते पटकन. आता इथे एका ठिकाणी अंडा भुर्जी आणि एका साईडला बटाट्याची आमटी टाकते फोडणीला पटकन. आता भुर्जीचा कांदा भाजून होतोय तोपर्यंत आपली बटाट्याची आमटी तयार होईल.
कसलं जास्त तिखट दिसतंय. मी इतक्या घाईमध्ये होते ना, ऑमलेट करायचं होतं आणि मी टोमॅटो कट करायचं राहून गेलेलं. मग पटापट आता टोमॅटोसुद्धा कट केले आणि आता इकडे पटकन भाजीकडे आमटी फोडणीला दिली आहे, त्याच्यामुळे ती शिजेल एका साईडला, भाजी शिजेल आणि लगेच चपात्या बनवून घेते कारण खूप उशीर होईल. एवढी जास्त घाई झालेली ना मला की मी आवरलंसुद्धा नाही, म्हणजे चेहरा वगैरे क्लीन नाही केला, तशीच आले आणि जेवणाला लागले, कारण हे जास्त इम्पॉर्टंट आहे, प्रायोरिटी आहे माझी, कारण पुन्हा माझ्या बाळाला भूक लागू शकते. तर आधी मी जेवणाचं बघणार आणि मग पुन्हा आवरते. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला का हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझा video जर आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन video अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.